गुड मॉर्निंग सगळ्यांना आणि हॅपी न्यू इयर. आणि मी स्टार्ट करते माझा फर्स्ट डे न्यू इयरचा सूर्यदर्शन घेऊन.
नवीन वर्षाचा पहिला चहा. Yes, I am a tea lover. आज नवीन वर्षाचा माझा पहिला दिवस, तर मी ठरवलेलं की चला पहिल्या दिवशी आपण एक व्लॉग करून पाहूयात. तर हळूहळू मी हे शिकतीये. नक्कीच मी थोडीशी म्हणजे टेन्शनमध्ये पण आहे की पहिला व्लॉग आहे, पण मी ठरवलेलं की चला आपलीच लोकं आहेत, समजून घेतील. नवीन वर्षाचा पहिला व्लॉग आपण ट्राय करूयात. First of all thank you सगळ्यांना, खूप सारं thank you ज्यांनी ज्यांनी मला पर्सनल मेसेजेस, कॉल किंवा कॉमेंट थ्रू सांगितलेलं की खूप मस्त होता इंट्रोडक्शनचा व्हिडिओ आणि आम्हाला खूप आवडलं की तू यूट्यूबचं चॅनल स्टार्ट करते. So thank you for your encouragement. आणि हो, ज्यांनी ज्यांनी अजून तो व्हिडिओ नाही पाहिला आहे त्यांनी जरूर पहा. तर जे मला फर्स्ट टाईम पाहताय त्यांच्यासाठी माझं नाव दीपाली आणि रिसेंटली मी एक नवीन यूट्यूब चॅनल स्टार्ट केला आहे. माझ्या चॅनलचं नाव आहे फूडोसिटी फ्रॉम बे एरिया. तर ऑफकोर्स माझ्या दिवसाची सुरुवात ही खूप छान झाली आहे. मस्त सकाळी मी नाश्ता केला आहे. नाश्त्याचा माझा मेनू आजचा खूप सिम्पल होता, आपले फेमस कांदा पोहे. आणि आता जेवणामध्ये मी काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न करणार आहे. जर मी काही नवीन केलं तर नक्कीच तुमच्यासोबत शेअर करीन. तर इकडे आता लंच टाईम झाला आहे. तुमचा नवीन वर्षाचा पहिला दिवस कसा गेला मला नक्की कळवा. आणि कोणी कोणी काय काय नवीन वर्षाच्या दिवशी रिझोल्युशन केलं ते पण सांगा. रिझोल्युशन ॲज सच मी असं काही करत नाही, मला प्रत्येकच दिवस चांगला जावा हीच माझी एक इच्छा असते आणि त्यासाठी मी शक्यतो आनंदी राहण्याचा प्रयत्न करते. बाकी रिझोल्युशन वगैरे वाटतं की हे करू ते करू, बट मला माहिती आहे की खूप दिवस ते नाही होत. सो जसा दिवस येईल तसा तो चांगला करण्याचा प्रयत्न करावा अशी माझी इच्छा असते आणि मी तसं करते. कोरोनामुळे तर खूप दिवस झाले मी घरात आहे, बट मी आज ठरवलं आहे की आज मी थोडंसं तरी बाहेर जाऊन येणार आहे, एखादा कुठेतरी आजूबाजूला चक्कर मारून येणार आहे. तर जर मी कुठे गेले तर मी तुम्हाला नक्की तिथे सोबत घेऊन जाईन. तर माझं लंच झाल्यावर इव्हिनिंगला जर जमलं तर मी जाईन. इथे चालली माझ्या कुकिंगची तयारी. सो आज मी करणार आहे फ्लॉवरची भाजी. तुम्ही विचार करत असाल की नवीन वर्षाचा पहिला दिवस आणि ही काय एवढं सिम्पल जेवण बनवते, तर आम्ही 31st काल संध्याकाळी रात्रीच मस्त नवीन नवीन आयटम करून खाल्लेले आहेत. एक नवीन डिश करणार आहे मी, चॉकलेट जिलेबी बनवणार आहे. तर पाहूयात ती कशी बनते. जर मला शक्य झालं तर मी रेसिपी आज शेअर करेन, या व्हिडिओतच दाखवेन किंवा रेसिपी नंतर माझ्या चॅनलवर येईलच.
फ्लॉवर मटारच्या भाजीसाठी मी इथे कांदा परतून घेतली आहे. तसेच पॅरलली माझा वरण भाताचा कुकरही झाला आहे.
कुणाकुणाला गरमागरम वरण भात आवडतो. आणि फ्लावर मटारच्या भाजी ही मी काळा वाटण्याची करणार आहे. तर मस्त लागते ही भाजी आणि पटकन बनते पण, सगळ्यांची फेवरेट फ्लावर मटारची भाजी. तर छान मसाल्यात ती परतून घ्यायची आपल्याला. इकडे तसंच मी डाळीला फोडणी देते, वरणाला टमॅटोचं वरण बनवते मी. सो बेसिक आपलं जिरं मोहरी टमॅटो वगैरे फोडणीत टाकलंय आणि नंतर त्याच्यात शिजलेली आपली तूर डाळ टाकणार आहे. गरमागरम टमॅटोचं वरण भात साजूक तूप, आहा खूप मस्त लागतं ते. तर सो अशा पद्धतीने पटापट स्वयंपाक झालेला आहे माझा. आणि मला जिलेबी करायला नाही जमली, पण मी ती संध्याकाळी करणार आहे.
हे माझं न्यू इयरचं फर्स्ट लंच. जसं की मी तुम्हाला दाखवलं, फ्लॉवरची भाजी, वरण भात. नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी आम्ही खातोय आंबा. तर हा मेक्सिकन, ॲक्च्युली मेक्सिकन कैरी आहे, पण तो आता पिकून आंबा झाला आहे. गुड इव्हिनिंग सगळ्यांना. तर जसं की मी म्हणाले होते की माझं लंच झाल्यावर मी थोडासा वॉक घेण्यासाठी जाणार आहे आणि खूप छान वाटतंय. खूप दिवसानंतर मी खाली आली आहे. तर नवीन वर्षाचा पहिला दिवस मला फक्त घरात बसायचं नव्हतं. मी कुठे जाते हे तुम्हाला कळेलच, तुम्हाला हळूहळू घेऊन जाणारच आहे मी तिकडे. तर माझ्या घरापासून अगदी 5च मिनिट लागतात तिथे जाण्यासाठी. तर पाहूया मी कुठे जाते.
सो मी जाते कम्युनिटी सेंटरला आणि आता आपण जवळपास आलेलो आहोत.
हे जे ठिकाण आहे ह्याला sunnyvale community center असे म्हणतात. प्रत्येक सिटीमध्ये सिटीने एक कम्युनिटी सेंटर बांधलेलं असतं. तिथे वेगवेगळ्या रूम्स आहेत. एक मस्त वाटतं, भरपूर सारे लोक वॉकसाठी येतात. तरी आता कोरोनामुळे इथे जास्त गर्दी नाही आहे.
तुम्ही पाहू शकता की इथे हा जो मॅप आहे त्याच्यावर सगळं लिहिलेलं आहे की इथे क्रिएटिव्ह आर्ट सेंटर आहे, सनीवेल थिएटर आहे. सो हे जे कम्युनिटी सेंटर आहे हे डिसेंबर 24, 1912 मध्ये बांधलेलं आहे आणि तुम्ही पाहू शकता तरी पण ते जे ऐतिहासिक संग्रहालयासारखं जी वास्तू आहे ती किती छान आहे. एक तलाव आणि फळबागांच्या सभोवतालमध्ये ही वास्तुलय पसरलेलं आहे. पार्टी असेल किंवा दुसरं काही प्रोग्राम असेल तर त्यासाठी सुद्धा रेंटनी मिळतं. वरून आकाशातून पहा पक्ष्यांचा थवा कसा छान जातोय आणि माझा जो मुलगा आहे तो प्रचंड हे एन्जॉय करतोय, त्याला खूप आवडतंय हे. छान वाटतंय पाहायला.
मस्त निळेशार आकाश आणि ते छोटे छोटे पक्षी, लहान मुलांना आवडतं हे सगळं.
तर मला ह्या फुलांचं नाव नाही माहिती, पण पाहायला खूप छान वाटतात. तर असा विचार केलेला की तुम्हालाही दाखवू.
सो आपण जर आता इथून पुढे चालत गेलो तर तिकडे अजून एक तुम्हाला कारंजा दिसेल. तिकडे थोडेसे डक पण आहेत, लहान मुले मस्त पाहतात त्याच्याकडे आणि छान वाटतं तिकडे. तर हे पहा, इथे एक दिसतोय आपल्याला. त्याला मी आणि माझा जो मुलगा आहे दियान, तो त्याला आम्ही हॅपी न्यू इयर विश करत होतो. ह्या ज्या छोट्याशा पायऱ्या आहेत इकडे, म्हणजे इथे छोट्या छोट्या पायऱ्या आहेत आणि त्याच्यातनं पाणी येतंय. इथे पण छान वाटतं मला, मस्त वाटतं इथे. इथे मी एक फोटो पण काढलाय. आणि आता आपण पुढे पुढे जसं जसं चालत जाऊ तर आपण तलावाच्या त्या दुसऱ्या साईडला जाऊ. तर असा हा मस्त भरपूर जवळपास एक 3-1 मैलचा वॉक होतो. आता ही जी बिल्डिंग दिसती आहे हे आहे सिनियर सेंटर. तर जेव्हा माझे मम्मी पप्पा इथे आलेले तेव्हा पप्पा इथे रोज जायचे आणि त्यांचा एक छान मराठी लोकांचा ग्रुप बनलेला. आणि इथे आल्यावर एक आठवण अशी येते की पप्पांचा छान बर्थडे त्यांनी सेलिब्रेट केलेला. मला जेव्हा पण मी इथे येते तर मला ती गोष्ट एक आठवते. आणि तुम्ही आता पाहू शकता की उंचावरनं हे दोन्ही म्हणजे कसा हा व्ह्यू दिसतोय.
सो जेव्हा मी पहिल्यांदा इकडे अमेरिकेत आलेली तेव्हा जर पहिलं कुठलं पार्क म्हणा किंवा वॉक करण्यासाठी मी कुठे आले असेल तर ते हे ठिकाण आहे. जमलं नाही की आम्ही इथे येऊन गप्पा मारत बसायचो, because आमच्याकडे कार नव्हती आणि शनिवार रविवारी पायी येण्यासाठी हे खूप जवळचं ठिकाण होतं आमच्यासाठी आणि आम्हाला दोघांनाही छान वाटायचं इथे आल्यावर. समरमध्ये इथे भरपूर लोकं येतात जे की वॉक करतात.
तलावाचं प्रतिबिंब पहा किती छान दिसतंय. ही जी इन्स्ट्रुमेंट आहे म्युझिकल, ही लहान मुलांसाठी त्यांनी ठेवलेली आहे, पण कोरोनामुळे सध्या ती बंद आहे, नाहीतर मी तुम्हाला थोडीशी वाजवून दाखवली असती. माझ्या मुलाला आवडतात ती इन्स्ट्रुमेंट वाजवल्यावर, छान आवाज येतो मस्त. तर परत एकदा पहा, इथून तुम्हाला कसं वाटतंय. छान पाण्याचा आवाज येतोय, मला तर खूप आवडलं, मस्त वाटतंय इथे एकदम.
सो मला बाहेर येऊन थोड्या वेळासाठी का होईना खूप छान वाटलंय. माझा हा नवीन वर्षाचा पहिला दिवस, त्याची संध्याकाळ छान सेलिब्रेट करता आली आहे. न्यू इयरला काय केलं मला नक्की सांगा. हे एक झाड आहे, त्याची सगळी पानं गेलेली आहेत, पण त्याला बारीक व्हाईट कलरची फुलं आहेत. तुम्हाला दिसत आहेत की नाही मला माहीत नाही. आणि ती फुलं आत्ता अशी छोटीशी कळ्यांच्या स्वरूपात आहेत, पण जेव्हा त्याला फुलं येतात ती खूप सुंदर दिसतात. आणि अजून काही सांगायचं म्हणजे ह्या कम्युनिटी सेंटरमध्ये जेव्हा मी प्रेग्नेंट होते तर जे आपण फोटोशूट म्हणतो त्यातले काही फोटोज मी या पार्कमध्ये येऊन काढले होते. तसेच माझ्या मम्मी पप्पांची ॲनिव्हर्सरीला सुद्धा आम्ही इथेच आलो होतो त्यांना घेऊन. आणि माझ्या पप्पांना हा पार्क प्रचंड आवडला होता. छान त्यांचे पण आम्ही फोटो काढले होते, मजा आली होती. मस्त वाटतं असं घराजवळ एखादं छान ठिकाण असेल जिथे पाणी आहे, कारंजा आहे.
आता घरी जायची वेळ झाली आणि मी पार्क पार्क म्हणतीये, पण ह्याला इकडे कोणी पार्क नाही म्हणत. माझ्यासाठी तो पार्क आहे, मी त्याला पार्क म्हणते.
तुम्हाला हे sunnyvale community center कसं वाटलं?
सो घरी येऊन मी मस्त माझं जो काही स्वीट डिश करायचं ठरलेलं होतं ती बनवती आहे. मी बनवती आहे चॉकलेट जिलेबी. तर ह्याचा व्हिडिओ मी टाकेलच. आणि छान झाली होती जिलेबी, खूप मस्त लागत होती. इझी पण आहे बनवायला, मजा आली मला करायला. ह्या डिशमधली पूर्ण जिलेबी आम्ही संपवली आहे, म्हणजे ती एवढी छान झाली होती.
मी तुम्हाला तोडून दाखवते की खूप छान क्रिस्पी आणि एकदम अशी म्हणजे मस्त लागत होती, अशी मऊ नव्हती, खूप वेळ ती क्रिस्पी राहिलेली.
सो मस्त जिलेबी आम्ही खाल्ली आहे, जेवण झालंय रात्रीचं आणि अशा प्रकारे नवीन वर्षाचा पहिला दिवस आम्ही छान सेलिब्रेट केला आहे. तुम्ही कसा सेलिब्रेट केला तेही मला सांगा. चॉकलेट जिलेबी खूप सुंदर झालेली, म्हणजे अजूनही ती अशी वाटते की खावी, पोट भरलं आहे, मनही भरलं आहे, बट छान लागत होती, सो आम्ही भरपूर खाल्ली आहे. चला तर मग पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूयात. Till then bye.